आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करूया.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वडदबा नगर नागपूर मंडळाच्या आदेशाप्रमाणे आजचे सेवक संमेलन मुक्काम वडद, तहसील साकोली इथे हवन कार्य पार पडले. त्यानिमित्ताने एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या बैठकमध्ये सृष्टी विधाता, जगाचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझ्या प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू ज्यांनी आपल्याला अंधारातून उजेडात आणलं असे महान त्यागी बाबा जुमदेवजी बाबाला माझ्या प्रणाम. तसेच आई वाराणसी बाबाला भगवत प्राप्तीकरता वेळोवेळी साथ देणाऱ्या आईला माझ्या प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष देवरामजी तुमसरे साहेब यांना माझ्या नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव किरणजी राऊत, तसेच मंडळाचे कोषाध्यक्ष सुभाषजी दहीकर, तसेच मंडळाचे सहसचिव प्रदीपजी चौधरी यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक पदाधिकारी महेंद्रजी बुलबुले, रमेशजी नकाते, रामेश्वर जोगी, रवींद्र खापरे, हेमराजजी शिंदेकर, रामेश्वर जोगी, गुलाबरावजी साठवणे यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे सल्लागार सदस्य ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी फकीरचंदजी वैद्य यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे माजी अध्यक्ष राजूजी मदनकर यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे माजी संचालक भंडारकरजी संजयजी वाघमारे यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर बसलेले सर्व पदाधिकारी, सर्व मार्गदर्शक, सर्व सेवक सेवकिनी, बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. तसेच साकोली शाखेचे सर्व पदाधिकारी यांना माझा नमस्कार. तसेच संचालन सूत्र करणारे निखारेजी, आरसोडीजी यांना सुद्धा माझा नमस्कार. व सर्व सेवक सेवकींताई, सर्व बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. या मार्गामध्ये माझे येण्याचे कारण मी सुद्धा एक दारूच्या व्यसनी होतो, दुःखी सुद्धा होतो, दुःख सुद्धा होते. त्या दारूच्या व्यसन असं होते की मी दारू पिल्याशिवाय माझ्या एकही दिवस जात नव्हता, असा मी दारूच्या अधीन होतो. आणि या मार्गामध्ये येण्याकरता माझ्या पत्नीने मार्गदर्शक त्या आदेशाने एक अगरबत्ती लावण्याचे कार्य केले. आणि माझे जे व्यसन होते, जे मला जुवा लॉटरीचे सुद्धा व्यसन होते, त्या व्यसन चालू असताना माझ्या घरवालीनी मार्गदर्शकाच्या आदेशाप्रमाणे एक अगरबत्ती लावण्याचे कार्य केले आणि एक दिवस उजेडला आणि मी या मार्गामध्ये जुळलो. मी जुना खूप 40-50 वर्षाचे सेवक नाही, मी एक नवीन सेवक आहे. मी 2000 मध्ये या मार्गाशी जुडलो. बाबा 1996 मध्ये शरीररूपी भगवंतामध्ये विलीन झाले. त्यानंतर मी 2000 मध्ये मार्गाशी जुडलो. पण बाबाची आत्मा आणि परमेश्वरी शक्ती ही एकरूप आहे, एकरूप झालेली आहे आणि ती शक्ती सदैव आपल्या सर्व सेवकांचे कार्य करत आहे. आणि आपण या मार्गामध्ये जे आलेलो आहोत, बाबाने सांगितलं मी तुला दिलं करायचे तुला, आपल्याला दिल्यानंतर बाबांनी जे दिलं तत्वशब्द नियम दिले आहे आणि आपल्याला बाराखडी जे दिली आहे, छोटीशी नियमावली दिली आहे, आपण आपले कार्य कसे करायला पाहिजे. जे मार्गदर्शक आहे, मार्गदर्शकांनी जे आपल्याला शब्द दिले त्या शब्दाच्या आपल्याला पालन होते का? आम्ही ह्या मार्गामध्ये मला तर वाटत नाही का कोणी सेवक चांगला असताना या मार्गाशी जुडला असेल. सर्व सेवकाजवळ, सर्व सेवकींताईजवळ आपापले अनुभव आहे आणि मला वाटत नाही का कोणी असा बिना अनुभव घेऊन या मार्गाशी जुडला असेल. आणि बाबाचे शब्द होते का ह्या मार्गामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा त्रास असेल, दुःख असेल, व्यसन असेल, अंधश्रद्धेमध्ये डुबले असेल, अशा व्यक्तीला बाबांनी जवळ केलं आहे. चांगलं असताना बाबांनी या मार्गामध्ये जवळ केलं नाही. आपण भाग्यवान आहोत. आपण या मार्ग आपल्याला मिळाला, बाबांनी आपल्याला जवळ केलं, आपण भाग्यवान आहोत. आणि या मार्गात आल्यानंतर आम्ही कार्य कसे करायला पाहिजे. मी माझी थोडक्यामध्ये परिस्थिती सांगतो का जेव्हा माझी घरवाली एक अगरबत्ती लावण्याचे कार्य करत होती, मला व्यसन होतं, दारूचे होतं, लॅटरीचे होतं, जुव्याचे होतं आणि या व्यसनामुळे माझी गृहस्थी परिपूर्ण खालावलेली होती. मी माझी भाजीपाल्याची दुकान होती, मी कर्जबाजारी होतो, कारण की मला जुव्याचा छंद खूप होता आणि त्या छंदामुळे मी परिपूर्ण कर्जबाजारी होतो. आणि अशी वेळ जेव्हा आली माझ्यावर तर मी कुठेही कोणालाही 1000-500 रुपये मागितले भेटत नव्हते, कारण की त्यांना माहिती होतं मला दारूचं व्यसन होतं, मी दारूच्या अधीन होतो आणि माझ्या व्यसनामुळे मला कोणीही जे मित्रता होते असून सुद्धा नाकार देत होते आणि माझी व्यसनामुळे माझी गृहस्थी परिपूर्ण खालावली होती. आणि माझ्या घरवालीने एक अगरबत्ती लावायचे कार्य केले. आणि जेव्हा मी या मार्गाशी जुडलो 2000 मध्ये 3 दिवस घरी असताना मी कार्य केले, कारण की माझी परिस्थिती तशी होती. आणि 3 दिवस घरी असताना कार्य केल्यानंतर मी माझ्या पत्नीला म्हटलं, तुम्हाला भाजीपाल्याची दुकान सुरू करायची आहे आणि मला जे कर्ज होतं माझ्यावर, मला म्हटलं माझ्या घरवालीने मला 2000 रुपये आपल्या मैत्रिणीकडून उधार आणून दिले आणि मी माझ्या कार्याची सुरुवात केली. माझ्या पत्नीने त्या पाटावर ते पैसे ठेवले आणि ठेवल्यानंतर भगवंताला काय शब्द दिला मला माहिती नाही आणि ते पैसे माझ्या हातात दिले. तिथून मी माझ्या जीवनाची सुरुवात केली. बाबांनी कधीही मला मागं फिरू दिलं नाही. अशी परमात्मा परमेश्वरी जागृत शक्ती आहे. मी बाबा गेल्यानंतर 2000 मध्ये मार्गामध्ये आलो, पण बाबा हा परमात्मा एक शक्ती काय आहे, आमचे महान देखी बाबा जुमदेवजी काय आहे हे मी माझ्या जीवनामध्ये जेवढून पाहिलेलं आहे. ही शक्ती जागृत शक्ती आहे. त्या आपण ज्या पद्धतीचे कर्म करू त्या पद्धतीचे आपल्याला फळ भेटणार आहे. म्हणून माझी एकच विनंती आहे की आपण आमच्या बाबाच्या नावाला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे. आमच्या परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे आम्ही सेवक आहोत, मार्गदर्शक आहोत, पदाधिकारी आहोत. आमच्या बाबांनी जे त्यावेळेस जे कार्य करायचे ते केले, पण त्यानंतर ती धुरा आपल्या सेवकावर दिलेली आहे आणि आपल्याला सेवकाला तो मंडळ आपल्याला कुठेही गालबोट लागले नाही पाहिजे. त्या पद्धतीने आपल्यात आणि कार्य व्हायला पाहिजे. आज आम्ही पाहत आहोत गावोगावी 50-60 सेवक आहे, 2-2 चर्चा बैठक होत आहे. मार्गदर्शक मार्गदर्शकामध्ये एकता नाही. हा मार्गदर्शक त्या मार्गदर्शकाचा विरोध करते, तो मार्गदर्शक त्या मार्गदर्शकाचा विरोध करते आणि ह्या पद्धतीचे आज आपल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळामध्ये कार्य होत आहे. आमच्या मार्गदर्शकामध्ये जेव्हा एकता नाही, आमच्या परिसरामध्ये आमची मार्गदर्शकाची एकता नाही, तर आम्ही आपल्या सेवकाची एकता कशी घडवणार? त्यांच्याकडे सुद्धा आपण मार्गदर्शकांनी लक्ष द्यायला पाहिजे. मला तर असं वाटतंय की आपण मार्गदर्शकांनी तहसीलवाईज जे काही मार्गदर्शक आहेत त्या मार्गदर्शकांनी महिन्यातून एक वेळा बसायला पाहिजे, एकट्यानं बसायला पाहिजे आणि आपल्या सेवकामध्ये एकता ठेवायला पाहिजे. त्या पद्धतीचे ते कार्य होऊन राहिले. उद्या बाबा आपल्यामधून शरीररूपी गेले आहे, एक दिवस आपल्याला सुद्धा जायचं आहे. आधीच्या जे होतं ते त्यावेळी त्यांचे जीवन 80-90 वर्षापर्यंत होते, पण आजची आपली जी पिढी आहे मला वाटते 60, 65, 70 मध्ये आपण त्याच्यावर जाणार नाही. आज माझी वय 56 वर्षाची आहे आणि मला सुद्धा एक दिवस जायचे आहे. मी एक बाबाच्या सेवक म्हणून कार्य केले, 26-27 वर्ष झाले मला या मार्गाशी यायला. मी सेवक, मला वाघसाहेबाच्या टायमामध्ये वाघसाहेबांनी मला म्हटलं होतं का रवी तू मार्गदर्शक बन, पण मी मला म्हटल्यानंतर सुद्धा मी मार्गदर्शक बनलो नाही आणि माझ्या परिसरामध्ये मी मीटिंग घेतली आणि मी एक व्यक्तिमत्व अशोकराव कडव होता, मी त्यांचे अर्ज भरून त्यांना मार्गदर्शकाच्या शिफारस केली होती. तेव्हा आमचे राजूजी मदनकर, संजयजी वाघमारे हे संचालक होते, त्यांना माहीत आहे. आणि मी स्वतः नाही बनलो, मी त्या कडव काकाजीला बनवलं. आपण हा सेवक पद, बाबांनी जे आम्हाला सेवक पद दिला आहे हा साधारण पद नाही आणि या सेवक पदाला कोणी हिरावू शकत नाही. आज आम्ही पाहत आहोत पदाधिकारी बनासाठी लाईन लागलेली आहे, मार्गदर्शक बनासाठी लाईन लागलेली आहे, कोणत्या शाखेमध्ये समिती गठीत करायची आहे त्याच्यासाठी लाईन लागलेली आहे, झगडे होत आहे. ही आमची मानव धर्माची शिकवण आहे. जेव्हा मला वाटतं का भगवंता आम्ही सेवक हे स्वार्थी आहोत आणि बाबाचे शब्द आहे का या मार्गात यायचे असेल तर सर्व सर्व जुन्या विचाराचे विसर्जन करणं पडते. जुने आपण जे काही पूजापाठ करत आहोत त्या जुन्या त्याचे विसर्जन करून ह्या मार्गात जुळणं पडते. असे बाबाच्या शब्दाप्रमाणे मार्गदर्शक आपल्याला शब्द देते आणि आपण या मार्गाशी जेव्हा जुळतो, आपण फक्त आपल्या घरी ज्या चादरी कपडे राहते, साफसफाई राहते आणि जे काही देवपूजा राहते त्याचे आपण विसर्जन करतो आणि आपल्या आत्म्यामध्ये शंका कुशंका गढूळपणा जे राहते त्याचे विसर्जन आपल्या हाताने परिपूर्ण होत नाही आणि आपण या मार्गाशी जुळतो. जेव्हा आपण मार्गाशी जुळतो, बाबा आदेश करते आणि शक्ती आपलं कार्य करण्यास करते. आपण त्यानंतर हळूहळू आपले दुःख दूर होते, गृहस्थी उचा होते, व्यसन बंद होते. आणि जेव्हा आम्ही आमच्या त्याग झाला, नवं हवन झालं, तर अजून आमचे जुने विचार आमच्या आत्म्यातले ते जे जमा राहते ते सुरू राहते, वाढत जाते. आम्ही स्वतःकडे बोट दाखवत नाही आणि आम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवण्याला सुरुवात करतो. माझे म्हणणे एकच आहे का आपण स्वतः आपल्या परिवाराकरता, आपल्या स्वतःकरता या मार्गाशी जुळलेला आहोत. सर्वप्रथम आम्ही आपला परिवार पाहिला पाहिजे. आम्हाला मुलगा आहे, मुलगी आहे, पत्नी आहे, बहिणी आहे, भाऊ आहे, आमच्या परिवार सर्वप्रथम आम्ही आपल्या परिवाराकडे लक्ष ठेवायला पाहिजे. आम्ही या मार्गात जुळल्यानंतर आमच्या परिवार बरोबर नाही, आमच्या घरामध्ये एकता नाही, तर आमच्या आजूबाजूवाले लोक सुद्धा आमच्यावर टीका टिप्पण्या करू शकते. जेव्हा मी मार्गामध्ये आलो तर माझ्या परिसरामध्ये, खरबी परिसरामध्ये मला वाटते 3 ते 4 सेवक होते. आणि त्यानंतर मी मार्गाशी जोडलो. मला माझे मित्र हसायचे, कारण की मी रोज दारू पित होतो. आणि जेव्हा मी मार्गात जुडलो तर माझे मित्र माझ्याकडे यायचे, त्याला पण दारू प्यायला जाऊ, मी स्वतः पाजतो, कारण की मी मार्गात जुडलेलो होतो. त्याला माहिती होतं की यांनी दारू बंद केली, ह्या या पद्धतीच्या त्यांनी माझ्यासोबत हे केली. पण मी आपल्या याच्यावर स्थिर राहिलो आणि स्थिर राहिल्यानंतर ह्या मार्गामध्ये जुडल्यानंतर आज तत्वशब्द नियमानं वागलं, त्यामुळे माझे जीवन बनलं. हा तो पहिला दिवस जो माझ्यावाला होता ते मी तुम्हाला सांगितलेला आहे की माझा पहिला दिवस काय होता. आणि आज बाबांनी मला कुठेही कमी ठेवलं नाही, इतकं भरभरावून दिलं. स्वतःची सायकल नव्हती. आज ज्या धन्य त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे जे बाबा आम्हाला सर्वांना मिळाले, आमचे दुःख दूर झाले, आम्ही व्यसनातून बाहेर आलो. त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या ज्या भगवत प्राप्ती बाबांनी केली आणि आपल्याला सेवकांना फुकट वाटून दिली, त्या शक्तीला बाबाला कुठेही गालबोट लागल्या नाही पाहिजे. त्या पद्धतीने आपण सर्वांनी मी सुद्धा कार्य व्हायला पाहिजे. आणि गावागावामध्ये जे मतभेद झालेले आहे, 2-2 चर्चा बैठक झाल्या आहे, त्यांनी सुद्धा एकत्र बसून आपण बाबाचे सेवक आहोत, आपण कोणत्या मार्गदर्शकाचे सेवक नाही. आज आम्हाला कधी कधी माहिती वाटते का मार्गदर्शक हे माझे इतके सेवक आहे, माझे तितके सेवक आहे. माझ्या परिवारामध्ये, माझ्या गावामध्ये आज 950 ते 1000 कुटुंबाचे सेवक आहे. आमच्या मदनकर साहेबाला माहीत आहे, वाघमारे साहेबाला माहीत आहे, 950 1000 कुटुंबाचे सेवक आहे, 10 ते 12 मार्गदर्शकाचे सेवक आहे. पण आज बी चर्चा बैठक एकच होते. कोणताही कार्यक्रम करत असला तर एकच कार्यक्रम होते. चुकबुल होणार आहे, आपण एकामेकाला बोलणार आहोत, पण बाबांनी जे शिकवण दिली आहे एकता, एकता ही शक्ती आहे. जिथं एकता नाही तिथं शक्ती सुद्धा कार्य करत नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्या सोबत आपण परमात्माचे सेवक आहोत. दोन शक्ती सदैव आपल्या सोबत राहते, एक परमात्मा शक्ती आणि एक सैतानी शक्ती.
आपले कार्य आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीला शक्तीला अगर आवडत असेल तर शक्ती सदैव आपल्या सोबत राहून कार्य करते. आणि आम्ही आमचे विचार बरोबर नसत, आमच्या मनामध्ये गढूळपणा असेल तर तिथे शैतानी शक्ती कार्य करते. त्याकरता आम्हाला आमच्या परमेश्वरी परमात्मा शक्ती सदैव आमच्या सोबत राहिल्या पाहिजे. महान त्यागी बाबा जुमदेवजी ज्यांनी आम्हाला अंधारातून उजेडात आणलं, बाबा आमच्या सोबत राहिल्या पाहिजे. त्या पद्धतीचे आपल्या हाताने कार्य व्हायला पाहिजे. आणि आम्ही दुसऱ्याकडे जे बोट दाखवतो सर्वप्रथम स्वतःकडे बोट दाखवले पाहिजे. मी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या मी अध्यक्ष बनलो. याच्या आधी आमचे राजेभाऊ मदनकरजी होते, माझे मित्र जे होते, आमच्या परिवार संबंध होता. माझ्या परिवार त्यांच्याकडे, त्यांच्या परिवार माझ्याकडे. भाऊला माहिती आहे, पण भाऊला माझे कार्य माहिती आहे. माझे एकच शब्द आहे, सत्य. सत्याला थोडा त्रास होते, पण सत्य एक दिवस समोर येते. त्या पद्धतीचे कार्य करा. मी काही मार्गदर्शक नव्हतो, मी एक सेवक बनवलेला नाही, पण बाबांनी मला योग दिला. आपण सर्वांनी मदत केली आणि मला निवडून दिलं. 5 वर्षाच्या कार्यकाळ राहते मला अध्यक्षपद मिळालं. माझ्या एकच शब्द आहे, भगवंताच्या समोर मी जेव्हा विनंती करतो, सायंकाळी प्रार्थना करतो का बाबा मला एवढी मोठी जी जिम्मेदारी दिली आहे, माझ्या याने ती जिम्मेदारी सत्यांना पार पडल्या पाहिजे, कुठेही बाबाच्या कार्याला गालबोट लागले नाही पाहिजे. त्या पद्धतीने माझ्या हाताने कार्य व्हायला पाहिजे. कारण की मला बाबांनी कुठेच कमी ठेवलेलं नाही. मी 5 वर्ष भगवत कार्यामध्ये राहिला तरी बाबा मला कुठेच कमी ठेवलेलं नाही. इतकं भगवंतांनी मला दिलेलं आहे. पण असा कोणी व्यक्ती अनेकवाला म्हणा किंवा कोणी म्हणा, असा कोणी व्यक्ती म्हणू शकत नाही का आमचे रवींद्र गायधने यांनी कधी कोणाच्या 10 रुपयाच्या कसा गलत व्यवहार केला असेल. यासाठी आपण माझे राहणं खरबीला आहे, आपण माझ्या परिसराच्या सेवकामध्येच नाही, माझे अनेक मध्ये सुद्धा माझे संबंध आहे, सर्वांसोबत माझे संबंध आहे. सेवकाला विचारपूस करा नको, कोणत्याही अनेक विचारा, त्या पद्धतीचे कार्य करा. आपला बाबा आपल्याला हे म्हटलं पाहिजे का हा आपला सेवक अगर आपला परिवार चांगला झाला तर आजूबाजूबाजूच्या वाटत का हा 25 वर्षाआधी याची परिस्थिती काय होती आणि आज काय. नाही तर आम्ही खूप सांगतो माईकवर, मी 40 वर्षाच्या सेवक आहो, मी 50 वर्षाचे आहो, मी बाबासोबत फिरलो. अरे बाबासोबत जेव्हा आम्ही फिरलो मग आम्ही काय घेतलं? 40 वर्षा पहिले बी आम्ही थेच होतो आणि आज बी आम्ही थेच आहोत. आणि आम्ही जन्माला आलो, आम्हाला फक्त आमचा वाढदिवस माहीत आहे आणि आमच्या आखरी दिवस हा कोणालाच माहीत नाही. आणि आमच्या आखरी दिवस लवकरात लवकर जवळ आलेला आहे. ज्याही दिवशी आमची लिस्ट संपन तर आम्हाला कोणी परमेश्वरी शक्ती कोणी आम्हाला वेळ देणार नाही. त्याकरता आमच्या जो वेळ आहे आज बी आमच्या हे बिघडलेलं नाही. त्या पद्धतीचे एकटीचे कार्य करा. काही अडीअडचणी आल्या तर मंडळाला दर्शवा आणि आम्ही सर्व मंडळाचे सेवक आहोत, बाबाचे सेवक आहोत. वेळ झालेला आहे, 4:30चा वेळ दिलेला होता. आपण आजच्या सेवक संमेलनाचा कार्यक्रम हा पहिला कार्यक्रम आहे, माझ्या हस्ते पहिला आहे. त्याच्या आधी आमच्या राजाभाऊजी मदनकर साहेबाच्या हस्ते भरपूर झाले, पण माझ्या हस्ते सेवक संमेलन म्हणजे हा पहिला कार्यक्रम आहे. आणि वार्षिक हवन माझ्या हस्ते पहिला झालेला आहे भवनामध्ये. मी वेळ झालेला आहे, मी आपल्या शब्दाला इथंच विराम देतो आणि मी माईकवर कमी बोलतो, कारण की मला 10 मिनिटे भेटले तरी माझ्यासाठी खूप आहे. आपण आपल्या बाबाचे नाव कुठेही गालबोट लागले नाही पाहिजे, आमच्या मंडळाला कुठेही गालबोट लागले नाही पाहिजे. या पद्धतीचे आमच्या पदाधिकाऱ्यांनी, आमच्या मार्गदर्शकांनी, आमच्या सेवकांनी आणि आमच्या सेवकीताईंनी सुद्धा कार्य करा. आणि हा मार्ग कर्माचे फळ म्हणून आहे, ज्या पद्धतीचे आम्ही कर्म करू त्या पद्धतीचे आम्हाला फळ भेटणार आहे. मी एवढेच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद साहेब.